नमस्कार, मी विक्रांत शंके, Maharashtra Jivan News तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आता आहे लातूर शहर महानगरपालिकेच्या समोर आणि तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता या ठिकाणी प्रभाग क्रमांक 3 मधील नागरिक मोठ्या प्रमाणावर त्यांच्या प्रभागामध्ये पायाभूत सोयीसुविधांचे कामं व्हावे आणि त्यांच्या नागरी समस्यांकडे महानगरपालिका प्रशासनाला लक्ष द्यावं या मागणीसाठी ठिय्या आंदोलन करत आहेत. आपल्यासोबत विकास कांबळे सर आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, इतक्या मोठ्या संख्येने नागरिक या ठिकाणी एकत्र आलेत, तर नागरिकांची काय समस्या आहे आणि या माध्यमातून तुमचं काय म्हणणं आहे?
हे बघा, प्रभाग क्रमांक 3च्या नागरी समस्या घेऊन या ठिकाणी आम्ही महापालिकेमध्ये निवेदन घेऊन खरं तर आलो होतो आणि या ठिकाणी प्रभाग क्रमांक 3मध्ये महापालिकेच्या जे बोर्स आहेत त्या बोर्सचे लहान सहान पाईपलाईनची दुरुस्तीचे कामं होत नसल्यामुळं त्या ठिकाणी हजारो लिटर पाणी वाया जात आहे. रात्रीच्या अंधारामधल्या लाईटी महापालिकेच्या जे स्ट्रीट लाईटी चालू आहेत ते लाईटी बंद आहेत सध्या. त्या लाईटीमुळं त्या ठिकाणी गुंडांचा वावर वाढलेला आहे. लोकांवर दगडफेक, लोकांच्या घरावर दगडफेक आमच्या परिसरामध्ये होत आहे. तर त्या समस्या, त्यानंतर मोकाट कुत्र्यांचा वावर आमच्या परिसरामध्ये जास्त झालेला आहे. वेळोवेळी संबंधित अधिकाऱ्याला आता मी पाईपलाईनसाठी त्या चव्हाणला कॉल करतोय, तो चव्हाणचा फोन उचलत नाही. लाईटीसाठी मी ताकपिरेला कॉल करतोय, तो ताकपिरे रोज उद्या उद्या म्हणून तो काम करत नाही. त्याचबरोबर मोकाट कुत्र्यासाठी संबंधित अधिकाऱ्याला बोललो, परंतु हे त्याच्याकडे आहे त्याच्याकडे असे डावलाडावलीचे उत्तर त्या ठिकाणी आम्हाला मिळत आहेत. त्याचबरोबर महादेवनगर परिसरामध्ये मस्जिदच्या बाजूला कचऱ्याचे ढीग साचलेले आहेत. असंच पूर्ण प्रभागामध्ये मंदिर मस्जिदच्या बाजूला कचऱ्याचे ढीग साचलेले आहेत, नाल्या तुंबलेल्या आहेत. ह्या सगळ्या समस्या ही महापालिका सोडवत नाही आहे. आणि त्याचबरोबर आज आम्ही गेले 1-1.5 तास झाले या ठिकाणी ठिय्या घालून बसलोय, परंतु आमचं निवेदन स्वीकारायला सुद्धा प्रशासन या ठिकाणी अधिकारी पाठवत नाही किंवा कुणीही येत नाही, अशी हे पालिकेची अवस्था झालेली आहे. या ठिकाणी या सर्व अधिकाऱ्यांनी आपली हुकुमशाही या ठिकाणी चालवलेली आहे. या हुकुमशाहीला आम्ही आमच्या आंदोलनामधून उत्तर देऊ. आता या ठिकाणी आमचे नागरिक झोपलेले आहेत, झोपायचं आंदोलन या ठिकाणी नागरिक आमचे त्या ठिकाणी करत आहेत. त्याचबरोबर आता जर यापुढे जाग नाही आली तर महापालिकेचे दरवाजे बंद करण्याचं आंदोलन या ठिकाणी आम्हाला करावं लागेल. आणि जर प्रशासन हे निवेदन आमचं या ठिकाणी स्वीकारत नसेल तर आम्हाला रोडला जाऊन त्या ठिकाणी रस्त्यावर बसावं लागेल. त्या ठिकाणी मग अधिकारी आपले निवेदन स्वीकारायला येतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. अशा पद्धतीनं जर महापालिका आपला घमंडीपणा दाखवून या ठिकाणी हुकुमशाही पद्धत आपली जर दाखवत असेल तर त्याला त्याच पद्धतीनं उत्तर या ठिकाणी आम्ही प्रभाग क्रमांक 3चे नागरिक सर्वजण देऊ असं या ठिकाणी आम्हाला वाटतंय.
आपल्यासोबत अजून काही नागरिक आहेत. सर, काय सांगाल, अतिशय असंवेदनशील पद्धतीने हे आंदोलन हाताळलं चाललंय. महानगरपालिका आयुक्त एक महिला आहेत आणि महिलांना सुद्धा या विविध गोष्टींना त्रासाला सामोरं जावं लागलं चाललंय, तर या गोष्टीकडे तुम्ही कसं पाहता?
एकतरी प्रभागामध्ये महिलाच म्हणून नाही, लहान मुलं असतील, युवक असतील, नागरिक असतील, वृद्ध माणसं असतील, सगळ्यांनाच त्या गोष्टीचा त्रास होतोय. प्राथमिक लेवलच्या गरजा आहेत त्या. आम्ही काय त्यांना काय कोणती सोन्याची खाण मागत नाही. जे काही कचरा असेल, नाली असेल, ह्या गोष्टी आम्ही त्या अधिकाऱ्यांना सांगतो की तुम्ही तुमची कामगिरी बजावली पाहिजे, आम्ही आमची कामगिरी बजावतो आणि हा अधिकार आहे आणि बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे त्या मार्गानंच आम्ही हे आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. हे जर आंदोलन त्यांना कळत नसेल तर शेवटी मग विकास भाऊ म्हणतायत तसं रस्ता रोको वगैरे आंदोलन करावं लागेल, जेणेकरून त्या तर ठिकाणी अधिकारी येतील. अर्धा दिवस भाऊनी त्या ठिकाणी कॉल केला, अधिकाऱ्यांनी प्रतिसाद दिला नाही, त्याचं हे जिवंत उदाहरण आहे. इथं गेली 1 ते 1.5 तास होऊन गेलं तर एकही अधिकारी यायला तयार नाही, कोण कुणाला विचारायला तयार नाही. सगळा मनाचा कारभार या ठिकाणी चालू आहे. मनपा कारभार नसून मनाचा कारभार या ठिकाणी सुरू आहे. तर इथं कुठंतरी याच्यावर अंकुश ह्या आंदोलनाच्या माध्यमातून आणण्याचा आम्ही प्रयत्न करतोय आणि आमचे कामं करून घेण्याचा प्रयत्न करतो.
तर आपण पाहू शकता, मागचे 3-4 वर्ष झालं महानगरपालिकेच्या निवडणुका प्रलंबित आहेत आणि परिणामी सगळा जो स्थानिक स्वराज्य संस्थांचा कारभार आहे तो एका विशिष्ट अधिकाऱ्यांच्या हातामध्ये केंद्रीभूत झालेला आहे. अधिकाऱ्यांनी नागरिकांच्या समस्यांबाबत संवेदनशील पद्धतीनं एक दृष्टी ठेवून काम करणं महत्त्वाचं असतं, मात्र हे चित्र इथं दिसत नाही आणि परिणामी प्रभाग क्रमांक 3 चे नागरिक हे या 3च्या नागरिकांमध्ये असंतोष निर्माण झाल्याचं आपण दिसत आहे. जर या मागण्या लवकरात लवकर मान्य नाही झाल्या तर आताचं हे झोपाकाढ आंदोलन असेल किंवा आता त्यांनी जो ठिय्या मांडला यानंतर अनेक वेगवेगळ्या संवैधानिक मार्गानं आपल्या मागण्यांचा पाठपुरावा करण्याचा निश्चय या ठिकाणी विकास कांबळे आणि त्यांचे सहकारी बोलून दाखवताना दिसत आहेत. मी विक्रांत शंके, कॅमेरा पर्सन आदित्य वसाळेसह महाराष्ट्र जीवन न्यूजसाठी लातूर.